नमस्कार मित्रांनो, आजची ही कहाणी तुम्हाला हादरवून टाकणारी आहे. ही कथा कोणत्याही चित्रपटाच्या पटकथेपेक्षा कमी नाही, पण दुर्दैवानं ही एक भयानक सत्यकथा आहे. ही कहाणी प्रेम, विश्वास आणि त्यातून निर्माण झालेल्या क्रूरतेची आहे. ही गोष्ट आहे एका अशा प्रेमाची जे एका निष्पाप आईचा जीव घेण्यासाठी कारणीभूत ठरले. ही घटना कर्नाटकातील एका शांत शहरात घडली, जिथे एका तरुणाने आपल्या प्रेयसीचा जीव अशा पद्धतीने घेतला ज्याची तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. मित्रांनो, ही कहाणी आपल्याला प्रेमाच्या नावाखाली लपलेल्या हिंसेबद्दल विचार करायला लावते. आज मी तुम्हाला सिद्धराजू आणि रक्षिता यांच्या हृदयद्रावक कथेबद्दल सांगणार आहे, जिथे एका क्षुल्लक वादामुळे एका निष्पाप आईचा भयानक अंत झाला. ही कहाणी फक्त ऐकू नका, तर यातून काहीतरी शिका आणि विचार करा, आपल्या समाजात असे का घडत आहे? ही कहाणी सुरू होते एका प्रेमकथेने, पण तिचा शेवट खूप भयानक झाला. सिद्धराजू आणि रक्षिता हे दोघे एकमेकांना गेल्या दोन वर्षांपासून ओळखत होते. त्यांचे प्रेमसंबंध होते, पण त्यांच्या प्रेमकथेला एक मोठी अडचण होती. रक्षिता ही विवाहित होती आणि तिला ललिता नावाचा एक दोन वर्षांचा लहान मुलगा होता. ती तिच्या पतीसोबत म्हणजेच लोकेशसोबत राहत होती. सिद्धराजूला हे मान्य नव्हतं की रक्षिताने तिच्या पतीसोबत राहावे. तो वारंवार तिच्यावर तिच्या पतीला सोडून त्याच्यासोबत राहण्यासाठी दबाव टाकत होता. दोघांमधील संबंध ताणले गेले होते. सिद्धराजूला रक्षिताच्या पतीचा आणि मुलाचा राग येत होता. त्याला वाटत होतं की रक्षिताने फक्त त्याच्यासोबत राहावे. त्याच्या हट्टापायी आणि वर्चस्व गाजवण्याच्या वृत्तीमुळे हे प्रेमसंबंध एका भयानक वळणावर पोहोचले होते. एकोणीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सिद्धराजू आणि रक्षिता मैसूर जिल्ह्यातील एका लॉजमध्ये एकत्र आले होते. त्यांनी तिथे एक खोली बुक केली होती. त्यांना वाटले की या भेटीमध्ये ते त्यांच्यातील वाद मिटवू शकतील, पण तसे झाले नाही. त्या दिवशी त्यांच्यात पुन्हा एकदा याच गोष्टीवरून वाद सुरू झाला. सिद्धराजूने पुन्हा रक्षिताला तिच्या पतीला सोडून त्याच्यासोबत येण्याचा हट्ट धरला, पण रक्षिताने त्याला नकार दिला. ती म्हणाली की मी माझ्या पतीला आणि माझ्या मुलाला सोडू शकत नाही. तिने त्याला समजावून सांगितले की आपण दोघेही आनंदी राहू शकत नाही. रक्षिताच्या या उत्तराने सिद्धराजू खूप संतापला. त्याच्या डोक्यातील क्रूरता अचानक बाहेर आली. त्याने आपल्या बॅगेतून एक धारदार वस्तू काढली नाही, तर त्याने एक जिलेटिन स्टिक बाहेर काढली. जिलेटिन स्टिकचा वापर खाणींमध्ये किंवा दगड फोडण्यासाठी केला जातो. ती एका प्रकारे बॉम्बसारखी असते. सिद्धराजूने ती जिलेटिन स्टिक रक्षिताच्या तोंडात जबरदस्तीने घातली आणि तिला धमकावले. रक्षिताला काही कळण्याच्या आत त्याने तिच्या तोंडातच तो बॉम्ब सक्रिय केला. एका क्षणात एका भयानक स्फोटाने खोली हादरली. बॉम्बचा स्फोट इतका जोरदार होता की रक्षिताच्या चेहऱ्याचा आणि तोंडाचा उजवा भाग पूर्णपणे उडून गेला होता. त्या क्षणी ती जागीच गतप्राण झाली.
या भयानक घटनेनंतर सिद्धराजूने खोलीतून पळ काढला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा लॉजमधील मॅनेजरने खोलीचा दरवाजा उघडला, तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी पाहिले की खोलीमध्ये रक्षिताचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता आणि तिचा चेहरा पूर्णपणे विद्रूप झालेला होता. तात्काळ त्यांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला. त्यांना खोलीमध्ये एका भयानक गुन्ह्याचे पुरावे मिळाले. त्यांना तिथे रक्ताचे डाग, बॉम्बचा अवशेष आणि एका निष्पाप तरुणीचा विद्रूप झालेला मृतदेह सापडला. पोलिसांनी लगेच सिद्धराजूचा शोध घेऊन त्याला अटक केली. चौकशी दरम्यान सिद्धराजूने आपला गुन्हा कबूल केला. त्याने पोलिसांना सांगितले की रक्षिता माझ्यापासून दूर जात होती. तिला माझ्यासोबत राहायचे नव्हते. तिचा पती आणि मुलगा तिला सोडू शकत नव्हते, त्यामुळे मी रागाने तिला संपवण्याचा निर्णय घेतला. त्याचा उद्देश रक्षिताला फक्त मारण्याचा नव्हता, तर तिच्या चेहऱ्याचे असे विद्रूप करण्याचे होते की कोणीही तिला ओळखू शकणार नाही. सिद्धराजूने हे सर्व एका क्षुल्लक वादातून केले होते. मित्रांनो, ही कहाणी आपल्याला अनेक प्रश्न विचारते. प्रेम, ज्यामुळे आपण जगायला शिकतो, तेच प्रेम कधीकधी एखाद्या व्यक्तीला इतके क्रूर कसे बनवू शकते? केवळ प्रेमात मिळालेल्या नकारावर कोणीतरी इतके हिंसक होऊ शकते का? रक्षिता फक्त आपल्या मुलासोबत आणि आपल्या कुटुंबासोबत राहू इच्छित होती. एका लहान मुलाला तिच्या आईपासून कायमचे दूर केले गेले. सिद्धराजूचा राग, हट्टीपणा आणि क्रूरता यामुळे एका निष्पाप आईचा भयानक अंत झाला. ही घटना आपल्याला सांगते की आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक आहेत जे आपल्यातील नाही स्वीकारू शकत नाहीत. त्यांना वाटते की त्यांना हव्या त्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत आणि जर तसे झाले नाही तर ते हिंसक होतात. आपल्याला आपल्या समाजातील या मानसिकतेबद्दल विचार करायला पाहिजे. ही कहाणी संपली, पण तिचा वेदनापूर्ण अनुभव आपल्या मनात नेहमी राहील. या घटनेने हे सिद्ध केले की काही वेळा प्रेम हे विषारी असते आणि ते आपल्यासाठी धोकादायक ठरू शकते. त्यामुळे असे संबंध टाळणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तुम्हाला ही कहाणी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या घटनेबद्दल तुमचे काय मत आहे? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा आणखी सत्य घटनांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.